तडीपार आरोपी पिस्तूलसह खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खंडणी पथकातील पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर आणि पोलीस नाईक मंगेश जगझाप यांना हद्दपार आरोपी किरण सुखलाल केवर हा पिस्तूल हातात घेऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवून बाजारातील दुकानदारांकडे पैशाची मागणी करत असल्याची माहिती मिळताच सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री तिरुमला गुलमोहर बिल्डिंगजवळील अवजीनाथ टी स्टॉल मखमलाबाद येथे सापळा रचून त्यास ताब्यात घेतले आणि त्याच्या ताब्यातून पिस्तूल, एक जिवंत काडतूस असा चाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर भद्रकाली, पंचवटी, म्हसरूळ पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत. याबाबत अधिक वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र राजपूत यांनी माहिती दिली.
आज दहीहंडी सणानिमित्त पोलीस ठाणे हद्दीमध्ये वरिष्ठांच्या आदेशान्वये खंडणी विरोधी पथक हे गस्त करत असताना दत्ता चकोर पोलीस हवालदार आहेत खंडणी विरोधी पथकाचे, त्यांना माहिती मिळाली की मख मसूल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इसम लोकांना धमकवत आहे. त्याच्या हातामध्ये पिस्टल आहे, अग्निशस्त्र आहे आणि तो लोकांवर ते ताणत आहे आणि त्याच्यामुळे लोक सैरावैरा पळत आहे आणि लोक दुकानं बंद करून माणूस सोडून पळून गेले. संपूर्ण स्टाफ तिकडे रवाना केला. माहिती मिळाल्यानंतर आरोपी संधीचा फायदा घेऊन पळून गेला. सात सव्वा सात वाजेची घटना आहे. त्यानंतर स- संपूर्ण स्टाफ अधिकारी आमच्या केवर असून सन दोन हजार चोवीस बारा अकरा दोन हजार चोवीस मध्ये तो पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्याला मान्य झोन वन सरांनी तडीपार केलेला आहे आणि तरी सुद्धा तो अ, पोलीस ठाणे हद्दीमध्ये आणि शहर आणि एक गुन्हा जो आहे तो अग्निशस्त्र वापरल्याचा आहे. तर सदरच्या गुन्ह्यांची पडताळणी केलेली असून खात्री झालेली आहे की त्या त्याच्यावर हे चार गुन्हे आहेत आणि तो ह्या गुन्ह्यांच्या अ, ह्या अ, तो शरीराविरुद्ध गुन्हे करणारा सराईत आरोपी असल्यामुळे त्याला तडीपार केलं होतं, पण तरी सुद्धा तो शहरामध्ये फिरतो आणि दहशत पसरत होता म्हणून त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून एक अ, देशी बनावटीचं अग्निशस्त्र जप्त केलेलं आहे. सोबत त्याच्यासोबत एक राऊंड आहे आणि मॅगझिन पण आम्ही अ, ती जी आहे तर ती अ, ताब्यात घेतलेली आहे. त्याच्याकडून आम्ही आता पूर्ण जे चौकशी करत आहोत. तपासात आम्हाला किंवा चौकशीमध्ये निष्पन्न होईल त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई करत आहोत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस दिलीप भोई, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव, भारत राऊत आदींनीही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.